नमस्कार, आजच्या बातमीपत्रात मी शैलेश पेठे आपलं स्वागत करतो. पाहूया काही ठळक घडामोडी. पाकिस्तान हे दहशतवादी राष्ट्रच आहे असं सांगत भारतानं संयुक्त राष्ट्रांच्या सर्वसाधारण सभेत पाकिस्तानवर जोरदार टीका केली. संयुक्त राष्ट्रांमधल्या भारताच्या स्थायी सदस्य NM गंभीर यांनी पाकिस्तानच्या कारवायांचा दाखला संयुक्त राष्ट्रांच्या सभेत बोलताना दिला. दहशतवाद म्हणजे मानवाधिकारांचं सर्वात गंभीर उल्लंघन असल्याचं त्यांनी सांगितलं. संयुक्त राष्ट्रसंघानं काश्मीर प्रश्न सोडवावा ही पाकिस्ताननं वारंवार केलेली विनंती सरचिटणीस बान की मून यांनी आज फेटाळून लावली. संयुक्त राष्ट्रांमध्ये पाकिस्तानचे पंतप्रधान नवाज शरीफ यांनी केलेल्या भाषणाचा भारतानं चांगला समाचार घेतला आहे. शरीफ यांचं भाषण सत्याचा विपर्यास करणारं आणि निरर्थक असल्याचं भारतानं म्हटलं आहे. जम्मू काश्मीरमध्ये हिंसाचार घडवणारा दहशतवादी बुरहान वाणीचं गुणगान करून पाकिस्ताननं स्वतःच आपण दहशतवादाचे पुरस्कर्ते असल्याची कबुली दिली आहे, असं परराष्ट्र व्यवहार राज्यमंत्री MJ Akbar यांनी सांगितलं. पाकिस्तानातले नागरिकच आता पाकिस्तानचा खरा चेहरा उघड करू लागले आहेत. जिनिव्हा इथं संयुक्त राष्ट्रांच्या मानवाधिकार आयोगाच्या कार्यालयासमोर पाकिस्तानच्या महिला अधिकार संघटनांनी लक्ष वेधलं. न्यूयॉर्कमध्ये बलुची निर्वासितांनी निदर्शनं केली आणि या प्रश्नाकडे लक्ष वेधलं. पाकिस्तान हा दहशतवादी देश आहे आणि त्याविरोधात कठोर कारवाई झाली पाहिजे अशी मागणी निदर्शनं करणाऱ्यांनी केली. केंद्रीय गृहमंत्री राजनाथ सिंह यांनी आज नवी दिल्लीत राष्ट्रीय सुरक्षा सल्लागारासमवेत बैठक घेऊन जम्मू काश्मीरमधल्या सुरक्षेचा आढावा घेतला. उरी हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर भारतानं पाकिस्तानबरोबर सर्व संबंध तोडावे अशी मागणी शिवसेना खासदार संजय राऊत यांनी केली आहे. उत्तर काश्मीरमधल्या बांदीपोरा जिल्ह्यात आज सकाळपासून दहशतवादी आणि सुरक्षा दलात सुरू असलेल्या चकमकीत एक दहशतवादी ठार झाला. आरगाम या गावात दहशतवादी असल्याची माहिती गुप्तचर विभागाकडून मिळाल्यानंतर सुरक्षा दलानं या भागाला वेढा घालत शोधमोहीम हाती घेतल्याचं लष्कराच्या अधिकाऱ्यानं सांगितलं. ही शोधमोहीम चालू असताना या भागात लपलेल्या दहशतवाद्यांनी सुरक्षा दलावरच गोळीबार सुरू केला. त्याला सुरक्षा दलानं चोख प्रत्युत्तर दिलं. वृत्त हाती येईपर्यंत ही चकमक सुरूच होती. रायगड जिल्ह्यातल्या उरण इथल्या नौदल तळाजवळ आज सकाळी काही संशयित फिरताना आढळले. शाळकरी मुलांनी या संशयितांची माहिती पोलिसांना दिली. त्यानंतर नौदलानं राष्ट्रीय सुरक्षा दल, दहशतवाद विरोधी पथक, मुंबई पोलिसांचा गुन्हे अन्वेषण विभाग तसंच तटरक्षक दलासह शोध मोहीम हाती घेतली आहे. नौदलाच्या पश्चिम विभागाला सतर्कतेचा इशाराही देण्यात आला आहे. मच्छीमारांनी संदिग्ध हालचाली आढळल्यास त्याची माहिती सुरक्षा यंत्रणांना द्यावी असं सांगण्यात आलं आहे.
कोणत्याही परिस्थितीत ॲट्रॉसिटी कायदा रद्द होणार नाही, आवश्यक असल्यास कायद्यात बदल करण्याबाबत विचार करण्यात येईल असं केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदास आठवले यांनी आज स्पष्ट केलं. आज मुंबईत घेतलेल्या पत्रकार परिषदेत ते बोलत होते. मराठा समाजाच्या मोर्चामुळे दलित समाजात कोणतीही अस्वस्थता नाही, अन्य समाजाच्या आरक्षणाला धक्का न लावता मराठा आरक्षणाला पाठिंबा असल्याचं आठवले यांनी सांगितलं. दलित आणि मराठा या दोन्ही समाजाला एकमेकांची गरज आहे असं सांगत या दोन समाजात ऐक्य निर्माण करण्यासाठी रिपब्लिकन पक्षाच्या वतीनं येत्या 7 ऑक्टोबरला शिर्डीत दलित मराठा ऐक्य परिषदेचं आयोजन करण्यात आल्याची माहितीही आठवले यांनी यावेळी दिली. कोपर्डी घटनेतल्या क्षमा करा. भारत आणि न्यूझीलंड दरम्यान आजपासून कानपूरच्या ग्रीन पार्क मैदानावर सुरू झालेल्या पहिल्या क्रिकेट कसोटीच्या पहिल्या दिवसअखेर भारतानं 9 बाद 291 धावा केल्या आहेत. नाणेफेक जिंकून प्रथम फलंदाजी करताना सलामीवीर KL राहुलनं 32 धावा केल्या. त्यानंतर 65 धावा करणारा मुरली विजय आणि 62 धावा करणारा चेतेश्वर पुजारा दुसऱ्या गड्यासाठी 112 धावांची भागीदारी केली. अजिंक्य रहाणे 18 धावांवर बाद झाला. रोहित शर्मा 35 धावांवर तर आर अश्विन 40 धावा करून तंबूत परतले. मोहम्मद शामी आणि वृद्धिमान सहा भोपळाही फोडू शकले नाही. आज दिवसअखेर रवींद्र जडेजा 18 धावांवर तर उमेश यादव 8 धावांवर नाबाद राहिले. आजची कसोटी भारताची 500वी कसोटी आहे. हवामान. येत्या 4 दिवसात राज्यात सर्वत्र मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पडण्याची शक्यता हवामानशास्त्र विभागानं वर्तवली आहे. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी 7 वाजता सह्याद्री वाहिनीवर.